जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो सर्वांना परत एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे प्रज्ञा प्रवाह यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं क्रांतिकारी पुस्तक, या पुस्तकाची आपण समरी किंवा सारांश आपण पाहणार आहोत, चर्चा करणार आहोत. तर या पुस्तकाचं नाव आहे Annihilation of Caste. Okay, Annihilation of Caste म्हणजेच जातीचे निर्मूलन. तर मित्रांनो, हे पुस्तक जे आहे जातीचे निर्मूलन, अनाहिलेशन ऑफ कास्ट, हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बहुचर्चित पुस्तक आहे आणि हे पुस्तक 1936मध्ये लिहिलं गेलं होतं. जातपात तोडक मंडळाद्वारे आयोजित त्यांच्या वार्षिक अधिवेशनासाठी लाहोर येथे मार्च 1936मध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अध्यक्षीय भाषण देण्यासाठी आमंत्रित केलं गेलं होतं. परंतु मंडळाच्या सदस्यांनी जेव्हा कार्यक्रमाच्या आधी बाबासाहेबांचं भाषण पाहिलं, पहा आता हे जे पुस्तक आहे या पुस्तकाचा जन्म कसा झाला, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका कार्यक्रमामध्ये बोलवलं होतं. ओके, कार्यक्रमामध्ये बोलवलं होतं आणि त्या कार्यक्रमाच्या आधी म्हणजे ते कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण जे आहे ते भाषण त्या आयोजकांनी पाहिलं आणि जेव्हा पाहिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये त्यांना समजलं की या भाषणामध्ये खूप काही आहे आणि ते जातीवरती आहे, सरळ सरळ जे काही हिंदू धर्म आहे त्याच्यावरती टीका करणारं आहे. जेव्हा ते पाहिलं त्यांनी, त्या मंडळाच्या सदस्यांनी या भाषणात बदल करण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की त्यांनी सांगितलं की हा जो बदल आहे तुम्ही बदल करा या भाषणामध्ये, कारण हे हिंदू विरोधी आहे, जाती विरोधी आहे. तर त्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की त्यांनी स्पष्ट नकार दिला आणि शेवटी या मंडळाच्या वार्षिक अधिवेशनाचा कार्यक्रमच रद्द झाला. तो कार्यक्रम अखेरीला रद्द झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेच भाषण जसेच्या तसे 1936मध्ये अनाहिलेशन ऑफ कास्ट या नावाने पुस्तक रूपात प्रकाशित करून टाकलं होतं. म्हणजे हे पुस्तक होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भाषण होतं जे की जातपात तोडक मंडळामध्ये त्यांना भाषण द्यायचं होतं, परंतु ते जे आयोजकांना हे जे भाषण होतं ते मुळीच आवडलेलं नव्हतं. याचं कारण हे होतं की पूर्णपणे हे हिंदू जातीविरोधी होतं, म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की या भाषणामध्ये तुम्ही बदल करा, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट नकार दिला की कुठल्याही परिस्थितीमध्ये मी माझं भाषण हे बदलणार नाही. आणि नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचं प्रकाशित केलं, याच्यावरती गंभीर चर्चा झाली आणि जाती व्यवस्थेच्या उन्मूलनासंबंधी त्यांनी लिहिले की जर तुम्ही जाती व्यवस्थेत छेद करू पाहत असाल तर यासाठी तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये वेदांना आणि शास्त्रांना डायनामाइट लावावे लागेल.
जर आपल्याला जातपात समाजामधून नष्ट करायची आहे तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं जे आहे, सर्वात महत्त्वाचं आपल्याला काय करावं लागेल, तर जे वेद आहेत, जे शास्त्र आहेत, त्या शास्त्रांना आणि वेदांना आपल्याला डायनामाइट लावावं लागेल. तेव्हाच कुठे आपण, कारण हे जे वेद आहेत किंवा मग हे शास्त्र आहे त्याच्यामध्ये कोणत्याही नैतिकतेपासून वंचित करतात आणि तुम्ही शास्त्र, श्रुती आणि स्मृती या धर्माला नष्ट करायला पाहिजे, याशिवाय अन्य कोणताही उपाय नाही. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं याच्यामध्ये, जर आपल्याला जात पूर्णपणे मिटवायची असेल तर आपल्याला सर्वप्रथम काय करावे लागेल, तर जे वेद आहेत आणि शास्त्र आहेत यांना डायनामाइट लावून उडवावं लागेल. तर यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जात म्हणजे काय नेमकं? बाबासाहेब सांगतात की जात ही केवळ श्रम विभागणी, म्हणजे कामावर त्यांचं डिव्हिजन केलेलं नाही, तर त्याचं डिव्हिजन कसं केलेलं आहे, श्रमिकांची विभागणी केलेली आहे. म्हणजे ज्याला आपण डिव्हिजन ऑफ लेबर म्हणतो. जात माणसाच्या जन्मावर आधारित असल्यामुळे व्यक्तीची गुणवत्ता, बुद्धिमत्ता, कर्तृत्व यांना कोणतंही महत्त्व राहत नाही. म्हणजे जे चार वर्ण निर्माण झालेले आहेत त्या चार वर्णामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे जे वर्ण आहेत, या वर्णामध्ये म्हणजे ज्याचा जन्म झाला ती जात बंद झाली. म्हणजे याच्यामध्ये काय सांगितले, व्यक्तीची बुद्धिमत्ता असो, त्याची गुणवत्ता असो, त्याचं कर्तृत्व असो, त्याला काहीही घेणं देणं नाही. त्याचा जन्म झाला ना ब्राह्मणामध्ये, मग संपलं. कारण त्याला फक्त त्याच्या म्हणजे जन्माला महत्त्व दिलं होतं. मग ते ब्राह्मण म्हणजे पहिल्या याच्यामध्ये ब्राह्मणामध्ये जन्मलेला असेल आणि ते खूप म्हणजे मूर्ख असेल तरी त्याला काही महत्त्व नाही. म्हणजे त्याचा जन्म झाला ना ब्राह्मणामध्ये तर महत्त्वाचं. मग शूद्र जातीमध्ये त्याचा जन्म झाला, मग तो कितीही बुद्धिमान असो, कितीही कर्तृत्ववान असो, याला काहीही कुठल्याही प्रकारचं महत्त्व नाही. तर त्यांची ही जी विभागणी होती, हे डिव्हिजन ऑफ लेबर्स याच्यावर न करता त्यांनी श्रमिकांची विभागणी केली होती. जात ही समाजाला तुकड्यात विभागणारी व्यवस्था आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जात ही समाजाला तुकड्यामध्ये विभागणारी आहे, जे माणसा माणसामध्ये भिंती उभी करते. आणि आजही तुम्ही जर पाहिलं असेल, जातीचा जो माज आहे, आपण माज म्हणू किंवा आजही जात कुणाच्याही डोक्यामधून गेलेली नाही. आपण दररोज सोशल मीडियावरती आपण वेगवेगळ्या ज्या काही न्यूज आहे त्या ऐकत असतो. बऱ्याचशा घटना असतो, म्हणजे नांदेडची असेल, सक्षम ताटेची न्यूज असेल, किंवा आज काल परवा समजा एका वडिलांनी आपल्या मुलीला म्हणजे गर्भ धारण केलेली मुलगी जी आहे, 6 महिन्याचं बाळ होतं, त्या बाळासकट त्या आईला सुद्धा संपवलं, कारण त्या मुलीनं लग्न केलं होतं. कोणत्या, तर दलित मुलाशी लग्न केलं होतं. म्हणजे जात विचार करा, आज 1956च्या नंतर डॉक्टर बाबा म्हणजे संविधान लिहिलं गेलं, संविधान लागू झालं 1950, पण आज 2025 मध्ये सुद्धा आजही जातपात मिटलेली नाही. मग लोकांच्या मनातून तर अजूनही जातपात गेलेली नाही. लोक आजही म्हणजे फक्त स्वरूप बदललेलं आहे. खरं तर आपल्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खूप उपकार आहेत.
ते जर कदाचित नसते, त्यांचा जन्म झाला नसता तर आपलं काही खरं नव्हतं. कारण आपण कोणत्या म्हणजे परिस्थितीत असलो असतो हे आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. कारण एवढं असताना सुद्धा आजही एवढ्या मोठ्या प्रमाणात जातीभेद होतो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांची हत्या केली जाते जातीमुळे. तर विचार करा, हे जर आपल्यासाठी आले नसते किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आले नसते तर आज आपण कोणत्या परिस्थितीमध्ये जगलो असतो. म्हणून जात ही अजूनही लोकांमधून गेलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पष्टपणे सांगतात की जात असलेला समाज हा कधीच राष्ट्र बनू शकत नाही. जात असलेला समाज हा कधीच राष्ट्र बनू शकत नाही, कारण त्याचं जातीत भाऊबंदकी, ज्याला फ्रॅटर्निटी म्हणतो आपण, ती फ्रॅटर्निटी असते, एकमेकांबद्दल आपुलकी नसते. सर्वजण वेगवेगळ्या गटांमध्ये बंदिस्त असतात आणि म्हणूनच जात असलेला समाज लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. म्हणजे विचार करा, आज जे लोक आपल्या नावासमोर पाटील लावतात, आता पाटील का लावतात नावाला? कारण बरेचसे आहेत, गायकवाड आहेत, कारण त्यांना हे सांगायचे, त्यांना फक्त एवढंच सांगायचे की आम्ही त्या म्हणजे बौद्धांचे नाही आहेत. म्हणजे गायकवाड बौद्धामध्ये आहेत, मराठामध्ये आहेत, सगळ्या जातीमध्ये आहेत, परंतु ते जाणून बुजून काय लावतात तर पाटील लावतात. गायकवाड पाटील, खंदारे असेल खंदारे पाटील. म्हणजे त्यांना एवढंच सांगायचे की आम्ही त्या जातीचे नाही आहेत. म्हणजे आजही लोकांच्या मनातून जात गेलेली नाही. म्हणजे जरी किती वरवरून म्हटले तरी पण जात गेलेली नाही. म्हणून या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सडेतोड टीका केली होती आणि बोलले होते की जातीची आम्हाला निर्मूलन करायचं असेल, जात संपवायची असेल तर आपल्याला काय करावे लागेल. त्यानंतर यामध्ये पुढे सांगतात धर्म आणि जाती व्यवस्था. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पुस्तकामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जाती व्यवस्थेचा मूळ आधार धर्मग्रंथ आहे. म्हणजे जेवढे धर्म